नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. केंद्रीय निवडणूक आयोग वरिष्ठ ISI अधिकारी श्री पूर्णचंद्र किशन जाधव यांना विनंती करण्यात आली की 18व्या लोकसभेसाठी मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी सरकारचे अब्जो रुपये वाया होऊ नये म्हणून जनतेला मतदान अनिवार्य करणे.
नमस्कार, आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळे महाराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने आज निवडणूक आयोग अधिकारी ISS Purnachandra Kishan Jadhav यांना त्यांची वेळ घेऊन आम्ही त्यांची भेट घेतली आता आणि त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह असं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यात आम्ही असं सांगितलेलं आहे की धुळे शहरात आणि पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोकांच्या ज्या सुविधा आपण देतो, ज्या भारत सरकार जी सुविधा देत राहते, महाराष्ट्र सरकार जी सुविधा जनतेला देत राहते, त्याच्यात राशनचा विभाग असेल, पुन्हा आपलं 5 लाखाचा जो आरोग्यासाठी सरकार पैसा देत राहते मोफतमध्ये, पूर्ण कोरोनामध्ये मोफतमध्ये अन्नधान्य देण्यात आलेलं आहे. पण लोकशाहीचा अपमान करण्याचा अधिकार लोकांना कोणी दिलेला आहे? कारण की लोकशाहीचा अपमान आपली जनता कायम करत असते. टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग लाखो करोडो रुपये खर्च करत राहते. तर माझं आज आमच्या संस्थेचं आणि माझं व्यक्तिगत म्हणणं निवडणूक आयोग अधिकाऱ्यांना असं होतं की जे लोक निवडणूक च्या वेळेस वोटिंग करायला निघत नाही, तर त्यांच्या मूलभूत सुविधा कमी करण्यात याव्या 6 महिन्यासाठी. ज्यांनी कोणी स्लिप दाखवली, स्लिप दाखवल्यावरच त्यांना सर्व मूलभूत सुविधा देण्यात यावी. आणि जनतेचा जो पैसा आहे, करोडो रुपये जो आपण टक्केवारी वाढवण्यासाठी मूलभूत आपला अधिकार असताना जनता करत नाही आणि त्यांना हे कसं कळतं की आपण शासनाचा प्रत्येक फंडिंग फ्रीचा घ्यायला पाहिजे. प्रत्येक योजनेमध्ये सर्व लोक 99% पुढे असतात. मग ज्या पद्धतीने प्रत्येक योजनेचा लाभ घ्यायला पुढे असतात, त्यांनी त्याच पद्धतीने आपली नैतिक जबाबदारी समजून वोटिंग करायला पाहिजे, असं आमचं व्यक्तिगत म्हणणं आहे. आणि निवडणूक आयोग अधिकाऱ्यांनी आम्हाला स्पष्ट असं सांगितलेलं आहे की असं आता कोणता प्रावधान नाही, पण हे निवडणूक आयोगाला आम्ही तुमचं पत्र पाठवू आणि पत्र पाठवल्यावर भारत सरकार आणि राज्य सरकार याच्यावर निश्चित विचार करेल असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.